येडे मच्छिंद्र ग्रामपंचायत मध्ये क्रांतिसिंह नाना पाटील यांची जयंती उत्साहात साजरी. येडे मच्छिंद्र ग्रामपंचायत मध्ये क्रांतिसिंह नाना पाटील यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांना वंदन करण्यात आले व येडे मच्छिंद्र येथील क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्यासही पुष्पहार अर्पण करून त्यांना वंदन करण्यात आले व क्रांतिसिंह नाना पाटील यांचा जयघोषही करण्यात आला. यावेळी प्रधानमंत्री प्री जिल्हा परिषद शाळेतील व मच्छिंद्र हायस्कूल व कन्या प्रशाला येडे मच्छिंद्र येथील विद्यार्थ्यांनी येडे मच्छिंद्र गावातून प्रभात फेरी काढून क्रांतिसिंह नाना पाटील यांचा जयघोष केला. शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक व कर्मचारी उपस्थित होते. येडे मच्छिंद्र गावच्या सरपंच वंदनाताई सोनावले, उपसरपंच डॉक्टर सचिन पाटील, उद्योजक सर्जेराव यादव साहेब, बाबूराव पाटील दादा, युवा नेते संग्राम पाटील बाबा, ग्रामपंचायत सदस्य वनिता पाटील, स्वातीताई पाटील, भारती पाटील, अनिता जगताप, सारिका गोडसे, ग्रामपंचायत सदस्य यशवंत मोरे, अशोक हराळे, अमर पाटील, प्रांजली अर्बन बँकेचे सुहास काका चव्हाण, सांगली जिल्हा भाजपा सदस्य शरददादा पाटील, सोसायटीचे चेअरमन सत्यवान शेवाळे, शहाजी पाटील, यशवंत पाटील काका, युवा नेते बाबासाहेब वसंतराव पाटील, अनिल पाटील, वैभव पाटील इत्यादींची उपस्थिती क्रांतिसिंह नाना पाटील यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.